महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत केल्यावर, शिवपूजन केल्यावर, उपवास केल्यावर आपण महाशिवरात्रीची कथासुद्धा नक्की वाचावी किंवा कमीत कमी ऐकावी. तीच कथा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया महाशिवरात्रीच्या व्रतकथेला. एक शिकारी होता. त्याने व्यापाऱ्याकडून कर्ज घेतलेलं होतं, परंतु ते त्याला ठरलेल्या मुदतीच्या आत काही फेडता आलं नाही. शिकाऱ्याला शिवमंदिरात खांबाला बांधून ठेवलं. दिवसभर शिवशिव असं म्हणत तो व्याध उपाशीपोटी त्या शिवमंदिरात उभा होता. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. व्यापाऱ्याने त्याला संध्याकाळी सोडून दिलं. त्याचं संपूर्ण कुटुंब त्याच्यावर अवलंबून होतं. त्याच्यामुळे कुटुंबाचं पोट भरण्यासाठी तो लगेच शिकारीच्या शोधात रानात गेला. हिंडता हिंडता त्याला रात्री एक जलाशयाजवळ आला. तिथं पाणी प्यायला जे जनावर येईल त्याला मारायचं असं ठरवून तो जवळच्याच बेलाच्या झाडावर चढून बसला. त्याच्या अंदाजाप्रमाणे काही वेळाने हरणांचा कळप तिथे पाणी पिण्यासाठी आला. शिकारीवर बाण धरला की नेम नीट मारता यावा म्हणून त्या शिकाऱ्याने काय केलं तर बेलाच्या ज्या फांदीवर त्याच्या चेहऱ्यावर येत होत्या त्या फांद्यांची पानं तोडून त्याने खाली टाकली. योगायोगाने तिथे खाली एक शिवपिंड होती. त्यामुळे त्याने टाकलेली सर्व बेलपत्र त्या शिवपिंडीवर पडत राहिली. हरणांना शिकाऱ्याची चाहूल लागली. ते तेथून पळून गेली. पहाटे पुन्हा एक हरीण आणि दोन हरणी त्या जलाशयावर आल्या. त्यावेळी ते शिकारी त्यांना बाण मारणारच होता. तोच त्या हरणीनं मनुष्यवाणीमधून त्याला विनंती केली की हे शिकाऱ्या, आमची पाडसं घरी एकटी आहेत. आम्ही घरी जाऊन त्यांना दूध पाजून परत येतो. काही वेळानंतर पाडसांसह तो सगळा कळप पुन्हा त्या शिकाऱ्याकडे आला. त्यांच्यापैकी प्रत्येक हरीण त्या शिकाऱ्याला इतरांना सोडून मलाच मार असं सांगत होती. त्यांचं परस्परांवरचं प्रेम पाहून शिकाऱ्याने त्यांना मारण्याचा विचार बदलला. त्याने प्रेमपूर्वक पूर्ण कुटुंबाला अभय दिलं. त्यांना परत पाठवलं. स्वतःचे धनुष्यबाण तोडून टाकले. अशा रीतीने रिकाम्या हाताने पण समाधानी वृत्तीने तो घरी परतला. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. त्या दिवशी त्याला उपवास घडला. त्याच्यामुळे त्याच्या हातून सत्कार्य घडलं. त्याला जागरणही झालं. त्याने महादेवाच्या पिंडीवर न कळत का होईना पण बेलपात्रसुद्धा वाहिली. अनायासे त्याच्या हातून महाशिवरात्रीचं व्रत घडलं. त्या पुण्यसंचयाच्या योगे तो सहकुटुंब शिवलोकात गेला. त्याला उत्तम गती प्राप्त झाली. त्याला मोक्ष प्राप्त झाला. त्या शिकाऱ्याच्या हातून न कळत का होईना पण शिवरात्रीचं व्रत घडलं तरीसुद्धा त्याच्यावर शिवशंकराची कृपा झाली. तुम्हा आम्हावर का होणार नाही? तर भक्तिभावाने महाशिवरात्रीचं व्रत केल्याने मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.